नमस्कार, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. श्रीराम जन्मभूमी अयोध्या या पावनभूमीत आपल्यासाठी अक्षदा आलेल्या आहेत, ज्या सगळ्यांच्या घरोघरी पोहोचलेल्या आहेत. तर त्या अक्षदाचं नेमकं करायचं काय हा सर्वांनाच प्रश्न पडलेला आहे. आणि आमच्याकडे पण हे पहा, तिथल्या अक्षदा आलेल्या आहेत. तर या अक्षदाचा आपल्याला या अक्षदा घेऊन आपल्या मंदिरात ठेवायच्यात, म्हणजे जे आपलं देवघर आहे ना त्या देवघरामध्ये ठेवायच्यात. त्यांची रोज पूजा करायची. जर आपलं शक्य झालं अयोध्येला जाणं तर आपल्याला अयोध्येला जेव्हा आपण जाऊ त्यावेळेस त्या अक्षदा आपल्यासोबत घेऊन जाऊन श्रीराम यांच्या चरणी ठेवायच्यात आणि दर्शन घ्यायचे. जर आपलं अयोध्येला जाणं शक्य झालं नाही तर तुम्ही कोणत्याही जवळच्या आसपासच्या राम मंदिरात जाऊन रामांच्या चरणी या अक्षदा ठेवायच्या आहेत. तर असं हे त्यांनी सांगितलेले आहे. ज्यांनी हे ऐकलेलं नाही त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर या अक्षदांचा आपल्याला असा उपयोग करायचा आहे. जर आपण गेलो अयोध्येला तर आपण यासोबत घेऊन जाऊन नंतर श्रीरामांच्या चरणी ठेवून नंतर त्यांचं दर्शन करायचं, नाहीतर मग आपल्या जवळच्या मंदिरात. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या अक्षदा आपल्या मंदिरात ठेवायच्यात तोपर्यंत.